वांगणी शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता विविध सोयी उपलब्ध करण्यासाठी आमदार किसन कथोरे यांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने नागरिकांच्या आरोग्यविषयक समस्या लक्षात घेता वांगणी पश्चिम येथे असलेले प्राथमिक आरोग्य केंद्र हे सुविधा देण्यासाठी अपुरं पडतंय. वांगणीचा भौगोलिक विस्तार मोठा असून पूर्व भागातील नागरिकांना पश्चिमेकडे असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जाण्याकरता जवळपास दोन किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय. इतकंच नव्हे तर आदिवासी बांधवांना हा प्रवास खर्चिक आणि त्रासदायक ठरतोय. याच नागरिकांची सोय व्हावी याकरता ग्रामपंचायत सदस्यांनी पाठपुरावा करून वांगणी पूर्व भागात आरोग्यवर्धिनी उपकेंद्राची मंजुरी मिळवून देण्यात आली आहे. वांगणी गावात हे नवीन अद्ययावत सुविधांयुक्त असे आरोग्यवर्धिनी उपकेंद्र होणार असून या वास्तूचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. या आरोग्यवर्धिनी उपकेंद्रात नवजात शिशु तसेच गरोदर माता यांच्यासाठी आरोग्य सुविधा पुरवल्या जाणार आहेत. यासोबतच प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात सेवा, नाक कान घसा तसेच सामान्य तपासणी, तातडीच्या सेवा म्हणून सर्पदंश आदी सुविधा मिळणार आहेत. यासाठी दीड कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून एकूण तीन टप्प्यात काम होणार आहे. या आरोग्यवर्धिनी केंद्रामुळे या आरोग्यवर्धिनी उपकेंद्रामुळे वांगणी पूर्वेकडील सुमारे आठ ते दहा हजार नागरिकांना याचा लाभ होणार आहे. या उपकेंद्राच्या उभारणीसाठी चौदा गुंठे जागा वांगणी गावातील ज्येष्ठ नागरिक भास्कर गेणू मिसाळ यांनी स्वेच्छेने दिली आहे. त्यांचा या भूमिपूजन सोहळ्यावेळी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. यावेळी सर्वपक्षीय नेते, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वांगणी उपकेंद्रासाठी दीड कोटीचा निधी उत्पन्न झालेला आहे आणि तिथे आठ गुंठ्याची एक जागा आहे प्लॉट, तिथे आम्ही उप उपकेंद्र करतोय. तिथे खूप आदिवासी वाडी आहेत, त्यांना खूप गरज आहे. इथून पलीकडे आरोग्य केंद्रात जाणार म्हणजे त्यांचा खर्च जास्त, ते म्हणतात रिक्षेने जायचं, मग आम्ही इथेच दवाखान्यात जाऊ. त्यापेक्षा इथे केंद्र झालं ना, त्यामुळे त्यांना खूप फरक पडणार आहे आणि त्यांचं चांगलंच आरोग्य केंद्र इथे होईल.
आपण पाहिलं होतं की अ, कोरोना महामारीच्या दरम्यान आपल्या सर्व नागरिकांना किती मनस्ताप झाला, किती त्रास झाला. त्यांना साधी लस घ्यायची असेल तर त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र जे आपले पलीकडे आहे, जे वांगणी गावापासून दोन ते तीन किलोमीटर आहे, त्या ठिकाणी त्यांना जावं लागत होतं. पण आत्ता काय होईल की या महामाऱ्या किंवा आजच्या अशा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला गावामध्येच लसी किंवा इतर साहित्य उपलब्ध होईल. तसेच आपल्या जे अ, गरोदर माता आहेत किंवा लहान बालकं आहेत त्यांची सुद्धा इथे अ, तपासणी आणि इतर सोयी होतील. कान, नाक, घसा या देखील तपासण्या इथं होतील आणि बऱ्याचशा तपासण्या त्याच्यामध्ये येतात. आता त्या लोकांनी आपल्याला तिथे एक नर्स, एक अ, आरोग्य अधिकारी, एक अ, शिपाई, दोन शिपाई, एक महिला आणि पुरुष शिपाई असे चार जणांचा स्टाफ त्यांनी दिलेला आहे. लवकरच आपण सर्पदंशाची तिथे जी लस असते सर्पदंशाबद्दल, तर ती सुद्धा आपण तिथे उपलब्ध करून देणार आहोत.
आ- आम्ही आप- आम्हाला या उपकेंद्रासाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली असे भास्कर शेठ मिसाळ यांचा आम्ही सर्वप्रथम ग्रामपंचायतीच्या वतीने तसंच सर्व भाजपा कमिटीच्या वतीने आम्ही आभार मानतो, कारण त्यांच्या त्यांनी जे कार्य केलेले आहे त्या कार्य शब्दात वर्णन करणे आम्हाला कठीण वाटतं आणि त्या त्यांच्या कार्याला आम्ही सलाम करतो.
अरुण बैकर, Vrutt Marathi, वांगणी. शिवसेना शहर शाखा वांगणी आयोजित धर्मवीर टू हा चित्रपट पाहण्याची सुवर्ण संधी. सिनेमागृहात पाहण्यासाठी मोफत तिकीट वाटप. तिकीट मिळण्याचे ठिकाण श्री प्रसाद परब यांचे कार्यालय, परब डेव्हलपर्स, डोणेवाडी, वांगणी येथे. सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत. आयोजक श्री प्रसाद गोपीनाथ परब, शिवसेना शहर प्रमुख, वांगणी शहर. तमाम नागरिकांनी अवश्य लाभ घ्या.